आ.डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून शौर्या पाटील या 2 वर्षाच्या मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी 5,20,000 रुपये मदत मंजुरीचे पत्र पालकांकडे देताना. आ.डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नानं 2 वर्षाच्या मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी 5,20,000ची मदत मंजूर. मिरज तालुक्यातील सोनी येथील शौर्या दीपक पाटील वयवर्ष 2 या बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत रक्कम रुपये 5,20,000 मंजूर करण्यात आले आहेत. सदर बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी या योजनेतून रक्कम मंजूर व्हावी यासाठी मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पाठपुरावा केला होता. नुकतीच ही शासकीय मदत मंजूर झाली असून त्याबाबतचे पत्र आज मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या बालिकेच्या पालकांकडे सुपूर्द केले. यशस्वी कान नाक घसा हॉस्पिटल इथं ही शस्त्रक्रिया केली जाणार आहे. सदरची मदत मिळवून दिल्याबद्दल या मुलीच्या पालकांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानले आहेत. या लहान बालिकेवरील ही शस्त्रक्रिया निश्चितपणे यशस्वीपणे पार पडेल व यापुढे काहीही मदत लागल्यास ती मदत मिळवून दिलं जाईल असं आश्वासन यावेळी आमदार खाडे यांनी पालकांना दिलंय.